दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी गाय ही आपल्या घरातील सदस्य असते. तिच्या दुधावरच कुटुंबाचा उदरनिर्वाह पार पडतो. गोठ्यातील गायींचा शेतकरी आपल्या मुलांप्रमाणे सांभाळ करत असतो. या गायींना सर्वात जास्त त्रास होतो तो त्यांच्या अंगावर घोंगावणाऱ्या माशांचा. त्यांच्या अंगावर बसणाऱ्या माशांमुळे गायीचं दुधाचं प्रमाण कमी होतं. तिला विविध त्वचारोग होऊन आरोग्य धोक्यात येतं. या माशांवर रसायनांचा वापर करायचा म्हटला तरीही त्याचा गायीलाही धोका निर्माण होऊ शकतो. गोठ्यातील माशांच्या समस्यांवर जालीम उपाय शोधलाय जपान इथल्या संशोधकांनी. जपानमधील क्योटो विद्यापीठातील संशोधकांनी एक अनोखा प्रयोग केलाय. त्यांनी काही गायींना झेब्रासारख्या काळ्या पांढऱ्या पट्ट्यांनी रंगवलं. विशेष म्हणजे यानंतर गायींवरील माशांचा त्रास हा सुमारे 50% कमी झाल्याचा दावा या संशोधकांनी केलाय. या संशोधनासाठी या संशोधकांचा विशेष सन्मान देखील करण्यात आला. यामागील वैज्ञानिक कारण नेमकं काय आहे ते जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कीटक तसंच माशांची हालचाल त्यांच्या दृष्टीवर आधारित असते. प्रकाशाचं परावर्तन आणि हालचालीवरून कीटकांना प्राणी ओळखता येतात. काळ्या पांढऱ्या पट्ट्यांमुळे माशांच्या दृष्टीला गोंधळ होतो. प्राण्यांच्या शरीराची अचूक जागा ओळखता येत नाही. प्राण्यांच्या शरीरावरील माशांचा उपद्रव कमी होतो. या संशोधनातील आता निष्कर्ष जाणून घेऊया. पट्टे असलेल्या गायींवर साध्या गायींपेक्षा जवळपास 50% कमी माशा उतरल्या. फक्त काळे पट्टे रंगवलेल्या गायींना असा फायदा झाला नाही. काळा पांढरा विरोधाभास आणि पट्ट्यांची रचना यामुळे माशांचा गोंधळ झाला. आता या संशोधनातून मिळणारे फायदे देखील जाणून घेऊया. कमी माशा बसल्यामुळे त्रास कमी होतो. ताण कमी झाल्याने दुधाचं उत्पादन वाढतं. कीटकनाशकांचा वापर कमी करता येतो. गायीचं आरोग्य सुधारतं. पर्यावरणपूरक उपाय म्हणून जास्त उपयुक्त. जर हा प्रयोग भारतात लागू झाला तर आपल्या शेतकऱ्यांसाठी देखील हे वरदान ठरू शकतं. अशाच वैज्ञानिक आणि कृषीविषयक खास माहितीसाठी Right Angle चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.